नमस्कार, येथे पहिला प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये सहकार्याची भावना वाढवण्यासाठी काय कराल? तर ऑप्शन आहेत, स्पर्धा वाढवाल, सामूहिक प्रकल्प द्याल, कठोर नियम लावाल, शिक्षा वाढवाल. मित्र हो, असे प्रश्न सॉल्व्ह करत असताना समायोजन आणि व्यक्तिमत्व हा घटक महत्त्वाचा आहे. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 मध्ये समायोजन आणि व्यक्तिमत्व यावर प्रश्न येण्याची शक्यता जास्त आहे, कारण 2022च्या अधिसूचनेमध्ये त्यांनी समायोजन आणि व्यक्तिमत्व हा टॉपिक ॲड केलेला आहे. म्हणून असे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. हा आपल्या समायोजन आणि व्यक्तिमत्व या विषयावरील दुसरा व्हिडिओ आहे. मित्र हो, समायोजन आणि व्यक्तिमत्व हा घटक शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीत का महत्त्वाचा मानला जातो हे पाहूया. शिक्षक म्हणून इतरांशी योग्य संबंध ठेवणे, समस्यावर सकारात्मक प्रतिक्रिया देणे आणि विद्यार्थ्याच्या विविध वर्तनशैलीशी जुळवून घेणे आवश्यक असते. म्हणून तसेच व्यक्तिमत्व हे नेतृत्व गुण, आत्मविश्वास, संयम, सहानुभूती यासारख्या गुणांद्वारे काय करत असतं, शिक्षकांच्या कार्यक्षमतेवर परिणाम करत असतं. म्हणून असे प्रश्न काय केलेला आहे, उमेदवाराचा भावनिक समतोल, समूह समायोजन आणि सामाजिक शहाणपण तपासत असतात. आणि म्हणूनच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये समायोजन आणि व्यक्तिमत्व हा घटक काय आहे, महत्त्वाचा आहे. हा घटक काय करतो, शिक्षकाच्या व्यावसायिक आणि सामाजिक भूमिकेसाठी मूलभूत आहे. व्यावसायिक आणि सामाजिक भूमिकेसाठी तो महत्त्वाचा आहे. चला तर मग वळूयात पुन्हा प्रश्नाकडे. बघा काय म्हटलेलं आहे प्रश्नामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये सहकार्याची भावना वाढवण्यासाठी काय कराल? आता स्पर्धा वाढवून तर चालणार नाही, सामूहिक प्रकल्प देऊन जरा ह्याच्यावर विचार करायला पाहिजे, कठोर नियम लावून तरीही चालणार नाही आणि शिक्षा वाढवून तर चालणारच नाही. स्पर्धा वाढवली तर त्यांच्यामध्ये सहकार्याची भावना निर्माण होणार नाही, त्यामुळे हा ऑप्शन काय असणार आहे, चुकीचा असणार आहे. सामूहिक प्रकल्प दिल्यानंतर आपल्याला जरा विचार करता येईल आणि कठोर नियम लावलं तर त्यांच्यामध्ये आणि सहकार्याची भावना आहे ती वाढणारच नाही, किंवा त्यांच्यामध्ये काय होईल, कठोर नियम लावलेत म्हणून समोर समोर तर ते काय करतील, एकत्र दिसतील, मात्र त्यांची जे आपल्या मागे किंवा त्यांची जी मनं आहेत ती कधीही एकत्र येणार नाहीत, त्यामुळे ते एकमेकांना सहकार्य पुढे करणार नाहीत आणि शिक्षा वाढवून देखील तोच परिणाम आपल्याला साधता येणार आहे. त्यामुळे सहकार्याची भावना वाढवण्यासाठी आपण सामूहिक प्रकल्प द्यायला पाहिजे, म्हणून ऑप्शन बी हा पर्याय बरोबर आहे. कारण सामूहिक प्रकल्प दिल्यानंतर त्या प्रकल्पाच्या निमित्तानं ते एकत्र येतात, विचारांची देवाणघेवाण होते, एकमेकांसोबत ते काय करतात, आपला बहुमोल असा वेळ देतात आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये सहकार्याची भावना काय होत असते, वाढत असते. चला तर पाहूया पुढील प्रश्न. तत्पूर्वी मला एक थोडीशी माहिती द्यावीशी वाटते. हा आपल्या सिरीजमधला दुसराच व्हिडिओ आहे आणि असेच व्हिडिओ मी तुम्हाला वेगवेगळ्या घटकांवर शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या घटकांवर घेऊन येत असतो. आणि मित्र हो, मला असे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो. त्याचसोबत जे इतर काही मेंटेनन्स आहे किंवा पुन्हा मला स्क्रिप्ट आहे, हे व्हिडिओज बनवण्यासाठी PDF, PPT, PDF तयार करावे लागतात. हे सगळे बनवण्यासाठी मला तो वेळ द्यावा लागतो, परत अभ्यास करावा लागतो आणि त्यासाठी मला मदत करण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही या UPI IDवर तुम्ही मदत करू शकता, जेणेकरून मी काय करू शकू, असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असू. आणि मला तुम्ही 1 रुपयांपासून कितीही पुढे मदत करू शकता. माझी काय अशी जबरी नाही की मला एवढेच रुपये द्या, तेवढेच रुपये द्या. आणि शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी लागणारे सर्व मी व्हिडिओज आहेत ते परीक्षा होईपर्यंत विदिन म्हणजे फास्ट फास्ट नंतरनं अपलोड करतच जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला या चॅनलचा खूप उपयोग होणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढे वळूयात. बघा काय म्हटलेलं आहे, एक विद्यार्थी निराश वाटतो आणि शिक्षक म्हणून तुमचं उत्तर काय असणार आहे? त्याला सोडून द्याल, प्रेरणादायक उदाहरण द्याल, लक्ष वेधून त्याला दंड कराल आणि इतरांबरोबर तुलना कराल. आता मित्रो, विद्यार्थी निराश वाटत आहे तर त्याला सोडून देऊन चालणार आहे का? शिक्षक म्हणजे सगळ्यांसोबत समायोजन साधणारा आणि त्याचं काय असते व्यक्तिमत्व कसं पाहिजे, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा पाहिजे आणि त्यामुळे त्याला सोडून देऊन चालणार नाही. तर त्याला त्याचं लक्ष वेधून त्याला दंड कराल. आता दंड करून देखील चालणार नाही. दंड केल्यानंतर तो आणखी काय होणार आहे, निराश होणार आहे, त्याचं मनोबल खचणार आहे. त्यामुळे दंड शिक्षा करून चालणार नाही. आणि इतरांबरोबर जर तुलना केली, तू बाबा एवढा आहेस, हुशार आहेस आणि तो तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे, असं जर बोललं तर तो काय करेल आणि त्याचं मनोबल जे आहे ते खचणार आहे आणि तो काय करणार, पुन्हा निराश जास्तच होणार आणि त्यामुळे इतरांसोबत तुलना देखील करून चालत नाही. आणि त्यामुळं आपलं जे बरोबर उत्तर आहे ते ऑप्शन बीच असणार आहे इथं पण प्रेरणादायक उदाहरण द्याल, प्रेरणादायक उदाहरण द्याल. चला मित्र हो, पुढे जाऊयात आपण. बघा काय म्हटलंय ह्या प्रश्नामध्ये, तुम्हाला विद्यार्थ्यांनी एखाद्या चुकीसाठी दोषी ठरवलं तर डॉट डॉट डॉट. आता बघा वर्ग आहे आणि वर्गामध्ये आपण शिक्षक म्हणून जात असतो आणि बऱ्याच वेळा आपल्याकडून पण चुका होतात, विद्यार्थ्यांकडून पण चुका होतात. मात्र आपल्या चुकीसाठी काय केलं आहे, विद्यार्थ्यांनी दोषी ठरवलेलं आहे, तर आपण काय कराल? आता ऑप्शन दिलेले आहेत बघा. ऑप्शन ए आहे राग व्यक्त कराल, ऑप्शन बी आहे विद्यार्थ्यांशी संवाद साधून स्पष्टता आणाल. ऑप्शन सी आहे मुख्याध्यापकांकडे तक्रार कराल. ऑप्शन डी आहे प्रतिशोध घेण्याचा विचार कराल. आता मित्र हो, राग व्यक्त केला तर काय आपल्या चुका आहेत त्या काय नष्ट होणार नाहीत किंवा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे गैरसमज किंवा पूर्वग्रह तयार झालेले आहेत ते काही पूर्ण होणार नाहीत. आणि त्यामुळं काय करायचं आहे, आपण काय करू शकतो, आपण राग व्यक्त करून उपयोग होणार नाही, त्यामुळे हा ऑप्शन चुकीचा आहे. मुख्याध्यापकांकडे तक्रार कराल. आता वरिष्ठांकडे मुख्याध्यापकांकडे तक्रार करून चालणार नाही. आणि प्रतिशोध घेण्याचा विचार कराल. आता आपण प्रतिशोध घेत बसलो तर आपला वेळ जाणार तो जाणार आणि विद्यार्थ्यांच्या मनामधल्या काय चुका म्हणजे ते दोषी ठरवलेले नष्ट होणार नाही. त्यामुळे हा देखील ऑप्शन काय आहे, चुकीचा आहे. हा देखील ऑप्शन चुकीचा आहे आणि राग व्यक्त कराल हा देखील ऑप्शन चुकीचा आहे. तर बरोबर उत्तर काय असणार आहे, विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधायला पाहिजे आणि स्पष्टता आणायला पाहिजे. काय करायला पाहिजे, संवाद साधून स्पष्टता आणायला पाहिजे. त्यामुळे ऑप्शन बी हे आपलं काय उत्तर बरोबर असणार आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. सहकारी तुमच्याशी सहमत नसला तरी तुम्ही, आता बघा काय म्हटलेलं आहे, बऱ्याच वेळा काय होतं, आपण दैनंदिन जीवनामध्ये किंवा शाळेमध्ये आपल्या सहकाऱ्यांसोबत काय करतो, वेगवेगळी मतमतांतरे मांडत असतो, मात्र ते सहमतच असतील असे नाही. आणि मग आपलं जर मत योग्य असेल आणि आपण सहमत, तो मित्र आपल्यासोबत सहमत नसेल तर आपण काय केलं पाहिजे, वैयक्तिक पातळीवर वाद घालाल, ऐकण्यास तयार राहाल, त्याला चुकीचं ठरवाल, दुर्लक्ष कराल. आता वैयक्तिक पातळीवर वाद घालून काही उपयोग होणार नाही आणि त्याला चुकीचं ठरवून देखील काही उपयोग होणार नाही. दुर्लक्ष केलात तर तो आणि तुमच्या इतर मतांसोबत ही सहमत राहणार नाही. त्यामुळे दुर्लक्ष करून चालणार नाही, चुकीचं ठरवून चालणार नाही आणि वैयक्तिक पातळीवर वाद तर घालून अजिबातच चालणार नाही. म्हणून आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे, ऑप्शन बी, ऐकण्यास तयार राहाल, ऐकण्यास तयार राहाल. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. तुमचं मत कोणालाही पटत नाही अशा वेळी तुमचं वर्तन कसं असेल? बघा आता रागाने उत्तर द्याल, मुद्दे समजावून सांगाल, आपलं मत मागे घ्याल, चर्चेत भाग घेणार नाही. आता बघा आपलं मत कुणालाही पटत नाही अशा वेळी आपलं वर्तन कसं पाहिजे, रागाने उत्तर देऊन तर चालणारच नाही. रागाने उत्तर दिला तर त्यांना काही ते पटणार नाही.
त्यानंतर आपलं मत मागे घ्याल, म्हणजे आता आपलं मत बरोबर आहे आणि आपण मत जर मागे घेतलो तर आपल्या मताला काही किंमत राहणार नाही किंवा आपलं मग हा प्रत्येक वेळी असंच करतो म्हणतील आणि ते आपलं मत कुणालाही पटणार नाही. त्यामुळं आपण काय करायला पाहिजे, आपलं मत मागे घ्यायला नको. त्यानंतर चर्चेत भाग घेणार नाही. आता चर्चेतून भाग घेणार नाही शिक्षकाचं हे पळपुटेपणाचं लक्षण असतं. चर्चेत भाग घेणार नाही असं होऊ शकत नाही. त्यामुळं हा देखील ऑप्शन चुकीचा आहे, हा देखील ऑप्शन चुकीचा आहे आणि हा देखील ऑप्शन चुकीचा आहे. तर मुद्दे समजावून सांगाल म्हणजे आपण काय करायला पाहिजे, आपलं जे मत आहे ते का बरोबर आहे, त्यातले काय मेन मुद्दे आहेत, मुख्य मुद्दे काय आहेत, ज्याच्यामुळे आपलं जे मत आहे ते त्याला पटेल, असं मुद्दे काय करायला लागेल, समजावून सांगायला लागेल. चला पुढच्या स्लाइडकडे जाऊया. बघा काय म्हटलेलं आहे, एखादी समस्या वारंवार येत आहे आणि ती सोडवण्यासाठी तुम्ही, आता बघा ऑप्शन काय देण्यात आलेले आहे तिथं, ताण घेऊन काम कराल, त्या समस्येपासून पळ काढाल, कारण शोधून उपाय शोधाल, दुसऱ्यावर जबाबदारी ढकलाल. आता बघा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच समस्या येत असतात, मात्र एखादी समस्या येते ती कायम येत असते. बघा आता वर्गामध्ये बघितलं तर एक दोन विद्यार्थी भांडत असतात, त्यांच्यामध्ये सारखं वाद होत असतो आणि वाद इतका विकोपाला जातो की ते पालकांना देखील एक एकदा बोलवून घेऊन येण्याची शक्यता जास्त असते. मग अशा समस्या जर वारंवार येत असतील तर आपण काय कराल, किंवा एखादं काम असतंय बघा ते सारखं सारखं येत आहे आणि ते कामामधला तोडगा निघणा, त्यावेळी काय करायचं आहे, ताण घेऊन काम कराल. आता ताण घेऊन काम करून काय उपयोग होणार आहे का? नाही, कारण ते एक वेळ काम संपलं पुन्हा तीच समस्या काय येणार आहे, वारंवार वारंवार येणार आहे. त्या समस्येपासून पळ काढाल. आता बघा शिक्षक म्हणून आपण कुठेही पळ काढू शकत नाही, पळपुटेपणाचं लक्षण शिक्षकामध्ये नसावं. त्यानंतर काय, दुसऱ्यावर जबाबदारी ढकलाल, हे पण एक पळपुटेपणाचंच लक्षण आहे. दुसऱ्यावर आपण जबाबदारी ढकलून चालणार नाही, कारण आपण काय करतो, समायोजन आणि आपलं व्यक्तिमत्व तसंच बनवायचं असतं. आणि कारण शोधून उपाय शोधाल. आता कारण शोधून काय करू शकतो आपण, याच्यावर उपाय शोधू शकतो, म्हणून आपला ऑप्शन सी हे काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. शिक्षक म्हणून तुम्हाला कुठला गुण आवश्यक आहे, कोणता गुण आवश्यक आहे? आता बघा कठोरता, निष्क्रियता, सहानुभूती आणि संयम, स्पर्धा. आता हा तर प्रश्न इतका सोपा आहे, तुम्हाला सहजच जमायला पाहिजे. शिक्षक म्हणून आपल्याकडे कुठला गुण आवश्यक पाहिजे? कठोरता असून चालणार नाही, निष्क्रियता तर अजिबात नाही, आणि स्पर्धा थोडीशी असावी, मात्र ती कशी असावी, खेळकर वृत्तीची स्पर्धा असावी. मात्र सहानुभूती आणि संयम हे आपल्याकडे काय पाहिजे, भरपूर पाहिजे. आणि म्हणून शिक्षक म्हणून आपल्याकडे सहानुभूती आणि संयम हा गुण आवश्यक आहे. पुढे जाऊयात. बघा पुढच्या स्लाइडवर हा प्रश्न, विद्यार्थी तुमचं बोलणं गांभीर्याने घेत नाहीत, उपाय काय किंवा उपाय डॉट डॉट डॉट. बघा ऑप्शन ए म्हटलंय त्यांना धमकवाल, वर्गातील संवाद सुधाराल, शिकवणं थांबवाल, मुख्याध्यापकांकडे तक्रार कराल. आता शिक्षक म्हणून आपण बघा आपलं जर बोलणं विद्यार्थी गांभीर्याने घेत नसतील तर आपण काय करायला पाहिजे? त्याला धमकवून चालणार आहे का? नाही. त्यानंतर वर्गातील संवाद सुधाराल, ह्यामध्ये थोडं तथ्य आहे. शिकवणं थांबवाल हे पण चुकीचं आहे. आपण शिकवणं थांबवलं तर आपण शिक्षक म्हणून तिथे सामोरे जाऊ शकणार नाही आणि मुख्याध्यापकांकडे तक्रार करून देखील चालणार नाही, कारण आपण शिक्षक आहोत आणि आपले निर्णय आपल्याला घेता यायला हवेत. आणि म्हणून ऑप्शन आपलं काय आहे, बी बरोबर आहे. वर्गातील संवाद आपण काय करायला पाहिजे, सुधारायला पाहिजे आणि म्हणून ऑप्शन बी काय आहे, बरोबर आहे. चला पुढच्या स्लाइडकडे जाऊयात. बघा काय म्हटलेलं आहे, तुम्हाला नव्या शाळेत रुजू व्हायचं आहे पण वातावरण अनोळखी आहे, तुमचं वर्तन कसं असेल? आता बघा नवीन शाळेमध्ये तुम्हाला रुजू व्हायचं आहे, मात्र तिथलं वातावरण आपल्याला कसं आहे हे माहीत नाही, तर आपलं वर्तन कसं पाहिजे? संवाद टाळाल. आता कोणासोबतच तिथं बोलायचं नाही, बोललं तरी तेवढ्यापुरतं तेवढं बोलायचं आणि आपल्या कामावर लक्ष द्यायचं, असं करायचं नाही. दुसऱ्यांवर अवलंबून राहाल. आता दुसऱ्यांवर अवलंबून राहिलात तर किती दिवस तुम्ही आधार हे करायचं आहे, आधार घेऊन राहू शकता? शकणारच नाही. आणि काम टाळून देखील उपयोग नाही. काम टाळला तर काय होणार, आपल्याबद्दलची जी प्रतिमा आहे ती काय होणार आहे, खराब होत जाणार आहे, मलिन होत जाणार आहे. म्हणून ऑप्शन सी काय असणार आहे इथं, बरोबर असणार आहे. हळूहळू समायोजन करून मैत्री निर्माण कराल. काय करायचं आहे, हळूहळू समायोजन करायचं आहे, सगळ्यांसोबत समायोजन करत चालायचं आहे, जायचं आहे आणि मग आपली त्यांची ओळख चांगली झाली तर काय होते, मैत्री निर्माण होते. आणि म्हणून हा ऑप्शन सी काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. चला पुढच्या स्लाइडकडे जाऊया. बघा काय म्हटलेलं आहे, वर्गात एका विद्यार्थ्याचा आत्मविश्वास खूप कमी आहे, शिक्षक म्हणून तुमची जबाबदारी. आता बघा त्याला पहिला ऑप्शन काय म्हटलेलं आहे, त्याला नेहमी विचाराल, बी ती इतरांसोबत तुलना कराल, सी दुर्लक्ष कराल आणि चेष्टा कराल, डी चेष्टा कराल. आता बघा वर्गात एका विद्यार्थ्याचा काय आहे, आत्मविश्वास खूपच कमी आहे किंवा खूप कमी आहे आणि म्हणून शिक्षक म्हणून आपण काय करायला पाहिजे, इतरांसोबत त्याची तुलना करायची. काय म्हणजे तुलना केली की तो बघ कुठं गेला, तू बघ कुठं आहेस, त्याला बघ किती मार्क पडले, तुला बघ किती, असं म्हटलं तर त्याचा आत्मविश्वास आणि काय होणार आहे, कमी होणार आहे, आत्मविश्वास कमी होणार आहे. त्यामुळे हा ऑप्शन काय असणार आहे, चुकीचा असणार आहे. दुर्लक्ष करून देखील चालणार नाही. दुर्लक्ष केला तर म्हणजे आपण शिक्षक म्हणून मागे पडणारच आणि तो विद्यार्थी म्हणून त्याचा आणि आत्मविश्वास कमी होणार आणि त्यामुळे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि त्याची चेष्टा तर अजिबातच करायची नाही, नाहीतर त्याचं मनोबल आणखी काय होईल, कमी होईल आणि आत्मविश्वास त्याचा तो गमावून बसेल. म्हणून त्याला काय करायचं आहे, नेहमी आपुलकीनं विचारायचं आहे, तुझा अभ्यास कसा चालू आहे, तुझं नेमकं किती प्रगती झाली, तू आत्मविश्वास, मग त्याला प्रोत्साहनपर आपण काय करू शकतो, संभाषण त्याच्यासोबत करू शकतो. ज्यांचे आत्मविश्वास चांगले आहेत असे व्यक्तिमत्वाचे धडे देऊ शकतो आणि त्याची तुलना न करता त्याला काय करायचं आहे, आपण त्याला नेहमी विचारत राहायचं आहे. म्हणून ऑप्शन ए बरोबर आहे. पुढच्या स्लाइडकडे जाऊयात. इथं आपला हा व्हिडिओ संपलेला आहे. मित्र हो, हे आजचे 10 टॉपचे प्रश्न समायोजन आणि व्यक्तिमत्व या टॉपिकवर होते. मित्र हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला असे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही ह्या UPI IDवर 1 रुपयांपासून कितीही पैसे सेंड करू शकता. Shubham Gouraje @OKSBI हा UPI ID आहे आणि याच्यावर तुम्ही काय करायचं आहे, मला थोडीशी मदत द्यायची आहे. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.